लोकसत्ता ठाणे शॉपिंग फेस्टिवलमध्ये सहभागी असलेल्या आर के बझार शॉपमधून रुपये तीनशे किंवा त्यापेक्षा अधिक किंमतीची खरेदी करा.
बैलगाडा प्रेमी गोल्डन मॅन पंढरी शेठ फडके यांचं निधन. कारमध्ये आला हृदयविकाराचा झटका. पनवेलच्या विगरचे महाराष्ट्रातील प्रसिद्ध बैलगाडा मालक पंढरी शेठ फडके यांचं आज पनवेल येथे निधन झालंय. त्यांना काही वर्षांपूर्वी मधुमेहाचा आजार होता. बैलगाडा शर्यतीमध्ये दबदबा ठेवून पंढरी फडके दहा दहा सरकार पंढरी शेठ फडके या टॅगलाईनने ते फार प्रसिद्ध झाले होते. बैलगाडा शर्यतीला सुप्रीम कोर्टाने मान्यता दिल्यानंतर एका बैलगाडी शर्यती संघटनेच्या बैठकीदरम्यान तेरा नोव्हेंबर दोन हजार बावीस रोजी त्यांनी बेछूट गोळीबार केल्याचं प्रकरण समोर आलं होतं. त्या डोंबिवलीतील लाडिवली ढोकळी बैलगाडा फेम मथुर मालक राहुल पाटील यांच्यावर गोळीबार प्रकरणे तसेच शहरामध्ये केलेल्या आणि पसरवलेल्या दहशतीच्या आणि गुन्हेगारीमुळे त्यांच्यावर तीनशे सात पासून मोक्कापर्यंत कारवाई करण्यात आली होती. त्यानंतर ते आठ महिन्यानंतर तुरुंगातून बाहेर आले होते. त्याचबरोबर बैलगाडा शर्यत आणि रील्स बनवण्यामध्ये नावारूपाला आले होते. बैलगाडा फेम बहुचर्चित असं पंढरी फडके यांचा आज प्रवास करत असताना त्यांच्या कारमध्ये हृदयविकारानं जीवन प्रवास संपवल्याची घटना समोर आली आहे. शरद शिंदे, Aadiraj Media, कल्याण.